अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी पंचायत समितीतील शासकीय कार्यालये आता कामकाजासाठी नाही तर वरिष्ठांचे वाढदिवस साजरा करण्यासाठी उरले आहेत का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांनी केलाय. बार्शीटाकळी पंचायत समिती कार्यालयात एका जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा बार्शीटाकळीच्या रिजवानुद्दीन हाफिजुद्दीन या नावाच्या शिक्षकाचा वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओ संदर्भात आमच्या प्रतिनिधी शिक्षण सभापती मायावती संजय नाईक यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. हा जो प्रकार घडला आहे हा शिक्षण क्षेत्रातील निंदनीय प्रकार असून तो शिक्षक व संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी फोनवर बोलताना सांगितले. वाढदिवसाच्या या व्हिडिओमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होत असून पंचायत समिती कार्यालयात नागरिकांच्या कामाचा खोळंबा करून वाढदिवस साजरे होत असल्याने सर्वसामान्य नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. या प्रकरणी वरिष्ठांनी तात्काळ कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.